madha लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माढ्यात आत्ता मोडनिंबमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे शरदचंद्रजी पवार यांची आता मोडनिंबमध्ये जाहीर सभा होत आहे आणि त्या अनुषंगानं आता आरंजच्या हेलिपॅडवरती मान्यवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक नेते मंडळी उपस्थित राहिलेले आहेत. परंतु काल परवा माढ्यामध्ये जे आमदार बबनरावजी शिंदे यांनी स्टेटमेंट दिलेलं होतं की तो नंबर जाहीर करावा म्हणून, खरं तर अकलूजच्या सभेमध्ये संजय कोकाटे यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता की मोहिते पाटील यांना आमदार शिंदे यांचे फोन येत आहेत, त्यावरती बाळदादांनी इशारासुद्धा केलेला होता. बाबा, आता आमदार शिंदे यांनी तशा पद्धतीचं आव्हान दिले, काय सांगाल?
आमदार बबनराव शिंदेच्या डी एन एमध्येच गद्दारी आहे. मी बाळदादांना विचारतो, त्यांच्याकडे जर तो नंबर राहिला असतील तर ते मला देतील. आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ज्यावेळेस मी फोन येतोय असं आम्हाला कळतंय म्हटल्यानंतर बाळदादांनी खुणवून सांगितलं की मला फोन येतोय. आता मी विचारतो दादांना, जर नंबर राहिला असेल तर अवश्य मी देईन. पण त्यांचे आता किती दिवसापूर्वी call, आता ह्याला बी गोष्टीला आठ दहा दिवस झाले.
आता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सहा जवळपास पाच ते सहा सभा आता madha लोकसभेचे उमेदवार असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ होत आहेत. आज मोडनिंबमध्ये ही सभा होते, तर आजच्या सभेला कसा प्रतिसाद मिळेल असं आपल्याला काय सांगाल याबद्दल?
तुम्ही स्वतः तर डोळ्यांनी बघणार आहातच, परंतु आदरणीय पवारसाहेब आणि मोहिते पाटील हे एकत्र येऊन जे दुग्ध शर्करा योग झालेला आहे आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्याची जी हेळसांड झाली होती ती कुठेतरी दुरुस्त होण्याचा योग सगळ्यांच्या डोळ्यामध्ये दिसत आहे. आज पंचवीस ते तीस हजार पब्लिक या ठिकाणी येणार आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नेते कार्यकर्त्याला आणि कार्यकर्ते मतदाराला सांगत असते तर आपल्याला ह्याला मत द्यायचे, पण आज आपल्या madha विधानसभा मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की मतदार तुतारी बरोबर असल्यामुळं गाव पुढाऱ्यांना नाईलाजास्तव तुतारीकडे यावं लागतंय आणि सगळे आपले गाव कार्यकर्ते तुतारीकडे चाललेत. मग ह्यामध्ये आपलं पुढं काय होणार ह्या सगळ्या भीतीनं बबनराव शिंदे ग्रासलेले आहेत. आणि मला खात्री आहे की ते भाजपमध्ये नव्हते तरी भाजपच्या नेत्याकडे जात होते, ते राष्ट्रवादीमध्ये नाहीत पवारसाहेबांच्या तरी ते रात्री अपरात्री जाऊन शंभर टक्के पाया पडतील. कारण त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा जो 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 की कॅपेबल नाही त्या मुलाला आमदार करायचे, त्यासाठी ते कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. दोन हजार एकोणीसला सुद्धा असंच भारतीय जनता पार्टीला त्यांनी सांगितलं की निकालानंतर मी राजीनामा देतो आणि कमळावर माझा मुलगा उभा करतो. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं सर्व इथल्या जिल्ह्यातल्या नेते मंडळीला आदेश दिला आणि घड्याळाला मदत केली होती. परंतु त्यानंतर सरकार वेगळं तीन पक्षाचं आलं, त्यामुळं तो प्लॅन त्यांचा त्यावेळेस राहिला. आता ह्या वेळेस त्यांना वाटत होतं की माझ्या मुलाला संधी मिळेल, परंतु राजकीय परिस्थिती इतकी अवघड त्यांच्यासाठी जी कधी नव्हती तशी झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही स्तराला जाऊ शकतात आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्या त्या सगळ्यांना फ फसवलेलं आहे. अगदी मोहिते पाटलांनी दूध संघाचा चेअरमन करून या ठिकाणी अपक्ष आमदार निवडून आणलं, त्यांना फसवलं. पवारसाहेबांनी एवढी मदत केली, त्यांना फसवलं. आणि हे कुणालाही फसवू शकतात, ह्यांचा डी एन एच फसवायचा आणि गद्दारीचा आहे.
आज शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत मोडणीमध्ये सभा होत आहे. इन्कमिंग कशा प्रकारे होईल, इतर पक्षातल्या नेत्यांचा काय अंदाज आहे का?
नाही, आत्ता टेंभुर्णीमध्ये प्रमोद कुटे हे माजी सरपंच आणि कुटे पार्टीचे सर्वे सर्वा, जे की चाळीस वर्षापासून बबनराव शिंदेंबरोबर होते आणि ते दुसऱ्यांसारखे लाभार्थी नाहीत, कुणाचे किलोमीटर पुढारी असे नाहीत, फक्त जनतेचं काम घेऊन जाणाऱ्या त्या चांगल्या माणसाने प्रवेश केला. आणि पवारसाहेबांच्या इथं स्टेजवरती सगळ्यांचे प्रवेश होतील असं नाही, प्रवेश हे अध्यक्षासमोर होत असतात, जयंत पाटलाच्या समोर प्रवेश होतील. एखाद दुसरा अपवाद त्याची मला खात्री माहिती नाही, परंतु फार प्रवेश या ठिकाणी होणार नाही.
तर संजय बाबा कोकाटे आपल्यासोबत होते. त्यांनी याविषयी जे बा आमदार बबनरावजी शिंदे यांनी चॅलेंज दिलेलं होतं त्या संदर्भात ते बोललेले आहेत. निश्चितपणानं आजची सभा जी आहे शरदचंद्रजी पवार यांची ते निश्चित हजारोच्या संख्येनं उपस्थिती राहील याबद्दल शंका नाही. आणि इन्कमिंग जे आहे ते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात भविष्यात होईल असं ते सांगतायत. कॅमेरामन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, आरण.